नमस्कार. आजचा विषय थोडा वेगळा आहे. विषय विध्वंसाचे प्रतीक साहित्य पुरस्काराला नाव, जागतिक पातळीवर सार्वत्रिक निषेध. पुरस्कार आणि राजकारण हा सगळ्या जगभर सतत चर्चेचा विषय आहे. आपल्याकडे सर्वाधिकच आहे. ते कसे का दिले जातात, कशासाठी दिले जातात, कोणाकडून दिले जातात, कोणाला दिले जातात, कोणाला टाळले जातात, हे सगळं आता आपल्याला पाठ झालेलं आहे. त्यात नाविन्य काही राहिलेलं नाही. परंतु सध्या चर्चेत असलेला जो विषय आहे तो आहे JCB नावाचा साहित्य पुरस्कार. आणि हा चर्चेत येण्याचं कारण असं आहे की या पुरस्काराच्या संबंधामध्ये तो पुरस्कार ज्या नावाने आहे ती कंपनी, त्या कंपनीचं जे उत्पादन आहे ते उत्पादन, उपकरण, त्या उपकरणाचा विध्वंसासाठी, पाडापाडीसाठी अनधिकृत पद्धतीने उपयोग करून त्याच्या आधारावर राजकारण करून त्याला राजकारणाचं प्रतीक बनवून निवडणुका जिंकण्याचं जे राजकारण या देशामध्ये बघितलं गेलं आहे गेल्या 6-7 वर्षामध्ये, त्यामुळे हा विषय या साहित्य पुरस्काराचा चर्चेत आला आहे. अन्यथा तो आपल्याला ठाऊकसुद्धा नव्हता काल परवापर्यंत. हा पुरस्कारही ठाऊक नव्हता फारसा तो काही, पण याची किंमत ही ज्ञानपीठ किंवा सरस्वती सन्मानापेक्षा खूप जास्त आहे. म्हणजे या देशातला त्याला सर्वोच्च साहित्य पुरस्कार ज्ञानपीठाच्याही पलीकडचा करण्याचं सुद्धा त्याच्यामागे नियोजन असू शकतं असे सूर व्यक्त होत आहेत. आधी थोडंसं याचं पार्श्वभूमी बघून घेतली पाहिजे. हा 2018पासून हा पुरस्कार सुरू आहे. <clears throat> दरवर्षी तो दिला जातो. 2018, 19, 20, 21, 22, 23 आणि आता 24. पहिला पुरस्कार होता 2018ला, तो बेनेलिन नावाच्या लेखकाला मिळाला. हा मूळ इंग्रजीतलं लेखन आणि अनुवाद दोन्हीसाठी दिला जातो आणि दोन्ही मिळून ह्या पुरस्काराची किंमत 36 लाख आहे, जी भारतातल्या कोणत्याही साहित्य पुरस्काराची अद्याप नाही. ज्ञानपीठाची 11 लाख होती, ती 17 झाली. सरस्वती सन्मान 11 लाख, त्याच्या 3 पट हा साहित्य पुरस्कार.
2019मध्ये, 2018पासून सुरू झाला. 2019मध्ये हा माधुरी विजय यांच्या the far फील्डला दिला गेला. 2020मध्ये नीता कपूर ह्या पुरस्कार देण्याच्या साहित्य निदेशक झाल्या. त्यानंतर हा पुरस्कार 2020मध्ये एस हरीश नावाच्या मल्याळम लेखकाला, मूळ मल्याळम लेखकाला दिला गेला. 2021मध्ये हा कोणाला दिला गेला बघूया. 2022मध्ये तो खालिद जावेद नावाच्या मूळ उर्दू लेखकाला दिला गेला. 23मध्ये तो स्वतःचा मृत्यू घोषित करणारा म्हणून गाजलेला लेखक पेरुमल मुरुगन याला दिला गेला, मूळ तमिळ लेखक, अग्निपक्षी नावाचं त्याचं. आणि 2024मध्ये तो आत्ता दिला गेलेला आहे, ते आपण बघू पुढे हा कोणाला आहे. हे JCB literature foundation नावाची ही कंपनी आहे आणि ही अर्थ मूवर जे असतात, प्रचंड अवजड यंत्र, पहाड तोडणारे, घरं पाडणारे, प्रार्थनास्थळ उद्ध्वस्त करणारे, अनधिकृतरित्या त्याचा वापर करून त्याच्यावर राजकारण करण्यासाठी कामी येणारे, अशी ही जी अवजड यंत्र आहेत ही आता राजकारणाचं प्रतीक व्हायला लागली आहेत. जसं चीनच्या तायनमान स्क्वेअरमध्ये पॅटन टँक हा प्रतीक झालं होतं चिरडून टाकण्याचा तिथला उठाव, तसं आता इथे बुलडोझर हे प्रतीक होत आहे नको ते चिरडून टाकण्यासाठी. असं या पत्रकातल्या लेखकांचा याचा निषेध करतानाचा सूर आहे, म्हणून हा विषय सध्या समोर आलेला आहे. ही 1979पासून ही कंपनी ब्रिटनमधली ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती काम करणारी कंपनी आहे. भारतामध्ये ती 1979पासून तिचं काम सुरू आहे. हा मूळ पुरस्कार 2018ला सुरू झाला, तो 25 लाखाचा होता, आता तो एकूण 36 लाखाचा झालेला आहे. म्हणजे मूळ कृती आणि अनुवाद दोन्हींना मिळून. हा चर्चेत येण्याचं कारण काय आहे? अद्याप फारसा ठाऊक नसलेला आणि या पार्श्वभूमीवर चर्चेत आलेला, ते ही JCB ही मुळातली ब्रिटन कंपनी, त्याची JCB India ही भारतात सुरू झालेली 1979पासूनची शाखा.
आता ही ब्रिटनची कंपनी, तिथे जे 14 वर्ष सतत कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचं सरकार होतं आणि जे लोकांनी सत्तेवरून खाली उतरवलं आणि मजूर पक्षाचं सरकार आणलं, तर ही कंपनी त्या कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचं जे सरकार होतं त्या पक्षाची सगळ्यात मोठी, त्या पक्षाला आर्थिक निधी पुरवणारी कंपनी म्हणून ब्रिटनमध्ये ख्यातनाम आहे. म्हणजे हिचा एकूण सगळं चरित्र जे आहे ते कुठल्या पद्धतीच्या राजकारणाचं समर्थन करणारं आहे. ब्रिटनमध्ये कॉन्झर्वेटिव्ह, तर भारतात कोणतं त्याला समतुल्य जे असेल ते. तो पक्ष 14 वर्ष सत्तेवर होता, तो अशाच आर्थिक, त्याला हरवून मजूर पक्ष तिथे सत्तेवर आला. म्हणजे हा त्या कंपनीचा राजकारणाशी असलेला जो काही संबंध असेल, कोणाला पुरस्कृत करायचं कोणत्या कंपनी, त्यांचं स्वातंत्र्य आहे. पण ते स्वातंत्र्य कसं घेतायत ते सांगण्याचं लोकांनाही स्वातंत्र्य आहे. भारतामध्ये सध्या JCB म्हणजे बुलडोझर त्यांचा, हे सध्या शौर्याचं आणि राजकीय शौर्याचं आणि निवडणुकीत मतं मिळवण्याचं एक मोठं प्रतीक झालेलं आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने आता त्याच्यात हस्तक्षेप करून त्या सगळ्या याचिकांवरती विना चौकशी विना सूचना जी पाडापाड अनधिकृतरित्या चाललेली आहे, उद्ध्वस्त करणं, लोकांची घरं दारं, रोजगार, उपजीविका, दुकानं, सगळं, प्रार्थनास्थळं, घरं, ते जे आता सर्वोच्च न्यायालयाच्या नुकत्याच झालेल्या आलेल्या निकालाने थांबवलेलं आहे. त्यामुळे हा विषय अधिक जास्त चर्चेत आला. हे सगळं कशासाठी चाललेलं होतं, हे सगळं सर्वोच्च न्यायालयाला का थांबवावं लागलं त्या याचिका गेल्यामुळे? कारण बहुसंख्याकांची मतं मिळवण्यासाठीचं राजकारण जे जे काही उपकरणं, साधनं, तंत्रज्ञान विद्या वापरते, त्याच्यात हे उपकरण हे त्यांचं सध्याचं सगळ्यात मोठं हत्यार म्हणून समोर आलं या देशामध्ये. इथेच समोर आलं असं नाही, तर पॅलेस्टाईनमध्ये त्याच पद्धतीने याचा वापर झाला त्याच राजकारणासाठी. आता राजकीय शौर्यासाठी या कंपनीचा ते उपकरण, त्यांचा तो निधी किंवा त्यांची ती प्रतिमा जे काय असेल ते ब्रिटनमधली, याचा ब्रिटनमधल्या समतुल्य अशा विचारसरणीच्या पक्षाला इथे उपयोग होणं, याच्यात काही एक समान सूत्र आहे, ते या पत्रकामध्ये काही लेखकांनी समोर आणलं आहे. आता ही तशी बंद करता येणार नाही सुप्रीम कोर्टाने, तशी पाडापाड विना चौकशी विना सूचना हे सांगितल्यामुळे हे जे पाडापाडीचं उद्ध्वस्ततेचं प्रतीक झालेलं उपकरण आणि यंत्र आहे त्याच्यामुळे बुलडोझर पॉलिटिक्स नावाने हे सगळं गेले काही वर्ष आपण वाचतो आहे, पाहतो आहे. आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम हा बुलडोझर न्याय आणि हे प्रचंड लोकप्रिय करत आहे. ब्रिटनमध्ये सुद्धा JCB हे तिथल्या कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे तिथले सनातनी यांचा आर्थिक राखणदार म्हणूनच ज्ञात असलेली कंपनी आहे. <clears throat> या कंपनीच्या प्रतिष्ठानाचा हा भारतातला JCB साहित्य पुरस्कार आहे. हे त्याची पार्श्वभूमी. हे त्याचं आत्ता चर्चेत येण्याचं अजून कारण म्हणजे काही लेखकांनी, ज्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे लेखक आहेत भारतातले आणि जगातले, जसे के. सच्चिदानंदन आहे, असद जैदी आहे, तरुण भारती आहेत, अर्पिता दास आहे, नंदिता हक्सर आहे, गोपाल प्रधान आहे, वसंत त्रिपाठी आहेत, आशुतोष कुमार आहे, शकील रहमान आहे, प्रशांत चक्रवर्ती आहे. अशा भारतातल्या भिन्न भाषिक सुमारे 37 लेखक आहेत हे, प्रकाशक, संपादक, आणि अनिवासी भारतीय 10 आहेत. आणि त्या व्यतिरिक्त Palestine, America, Britain, Iran, Egypt, Iraq, Scotland, Ireland, France, Canada, दक्षिण Africa, Sweden, Switzerland, Finland, Ecuador या राष्ट्रातले सुद्धा लेखक, प्रकाशक, संपादक हे सगळे यांनी हा जो साहित्य पुरस्कार आहे तो ज्यांच्या नावाचा आहे, ते ज्याचं प्रतीक आहे आणि ते ज्या राजकारणासाठी आणि ज्या बहुसंख्याकवादासाठी वापरलं जात आहे या सगळ्याचा निषेध करणारं हे पत्रक काढलेलं आहे. ही सगळी मंडळी जी आहे ही लेखक आहेत, प्रकाशक आहेत, संपादक आहेत, महत्त्वाची आहेत, विचारवंत आहेत. अशा लोकांकडे दुर्लक्ष करण्याचं एक राजकारणसुद्धा फार वेगाने देशात सुरूच आहे, जगभरच सुरू आहे. त्याच्यामध्ये Germany, Pakistan, Bangladesh, Lebanon, Portugal यातले सुद्धा लेखक आहेत, संपादक आहेत, प्रकाशक आहेत. अशा जगभरातल्या मिळून सध्या सुमारे 122 नावं या पत्रकावर आहेत आणि त्यात भर पडत चालली आहे रोज. आता हे जे JCB साहित्य पुरस्कार आहे याचं मागे काय ढोंग आहे, याचं काय राजकारण आहे, याचं काय सूत्र आहे, हे त्या लेखकांनी, या सगळ्यांनी ज्यांची नावं त्या पत्रकावर आहेत त्यांनी त्या पत्रकात उघड केलेलं आहे. त्यांच्या नावानिशी ते पत्रक समूह माध्यमांवरती सध्या उपलब्ध आहे. आणि त्यांनी त्यात नमूद केल्याप्रमाणे भारत पॅलेस्टाईनसारख्या देशामध्ये लोकांच्या घरांची, प्रार्थनास्थळांची, त्यांच्या रोजगाराच्या साधनांची जी अत्यंत अनधिकृत पद्धतीने अंधाधुंद पाडापाड, ते उद्ध्वस्त करणं, त्यांना विस्थापित करणं आणि त्यांचा रोजगार नाहीसा करणं आणि तो विशिष्ट समाजाच्या लोकांचा या राजकारणासाठी हे सगळं जे कामी येत आहे, त्यांच्या उपजीविकेच्या साधनांची नासधूस, त्यांचं जीवन उद्ध्वस्त होणं, या प्रकारामध्ये या कंपनीची प्रमुख भूमिका जशी ब्रिटनमध्ये कॉन्झर्वेटिव्ह पक्षाला आर्थिक निधी पुरवण्याची आहे तशी असल्याचं या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आता या हिंसक प्रकारच्या हिंसक पद्धतीने लोकांची घरदारं उद्ध्वस्त करण्याच्या राजकारणात आणि त्याची झाकपक करण्यात या लेखकांच्या मते या कंपनीचा मोठा सहभाग आहे आणि त्याच्यावर या पत्रकामध्ये या सगळ्यांनी टीका केलेली आहे. त्याचा निषेध करणारा हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा हा प्रयत्न आहे. या पत्रकावर मध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांची संख्या आता मगाशी म्हटल्याप्रमाणे वाढतच आहे. समूह माध्यमांवर सध्या उपलब्ध आहे. हे बुलडोझर न्यायाचं राजकारण भारतात आणि पॅलेस्टाईनमध्ये विशिष्टच लोकांची घरं, प्रार्थनास्थळं, दुकानं, उपजीविकेची साधनं यांची पाडापाड करण्यासाठी निर्घृणपणे वापरलं जात असल्याचं या पत्रकात या लेखकांनी नमूद केलेलं आहे आणि त्याचा निषेध ही मंडळी करते आहे आणि जगाचं लक्ष त्याद्वारे या सगळ्या प्रकाराकडे वेधून घेते आहे. त्यांच्यामध्ये JCBचे एजंट आणि इस्रायलचे संरक्षण मंत्रालय यातसुद्धा काही निश्चित असा संबंध आहे त्यांचे परस्परांचे. JCB company भारतातही काश्मीरसारख्या ठिकाणीसुद्धा लोकांचं विस्थापन घडवून आणण्यास समर्थन देतं असं त्यांचं म्हणणं आहे, असं त्या पत्रकात म्हटलेलं आहे. त्यांच्या मते JCB साहित्य पुरस्काराचं वरकरणी उद्दिष्ट जे सांगितलं जात आहे, भारतीय लेखनाचा उत्सव साजरा करणे, उद्दिष्ट अशीच असतात नेहमी, अत्यंत आकर्षक असतात, गोड असतात, सुंदर असतात, दर्शनी, पण त्याच्या मागे काय सूत्र असतं ते हे लेखक समजावून सांगतायत. मात्र ब्रिटन, इस्रायल, भारतासारख्या राष्ट्रामध्ये या प्रकारची अनधिकृत पाडापाड, हिंसा, उद्ध्वस्ततेचं राजकारण हे बहुसंख्याकांना आकर्षित करण्यासाठी जे चालतं त्या राजकारणासाठी हे सगळं वापरलं जातं. त्याचं समर्थन प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या प्रतीकांनी, नावाने होत आहे. JCB कंपनीचा या राष्ट्रातल्या विकासात असलेल्या सहभागाचा जो दावा आहे तो सुद्धा कसा पोकळ आहे हे सुद्धा या पत्रकात या लेखकांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या मते विनाशकारी, विध्वंसक अशा विकासाच्याच बाजूचा हा सहभाग आहे, याचा उल्लेख आहे या पत्रकामध्ये.
जे 128 प्रकरणं जी नोंदल्या गेली त्यापैकी JCBचा वारंवार उपयोग या कंपनीच्या उपकरणाचा 33 प्रकरणामध्ये हा स्पष्टपणे नमूद असल्याचं त्यांनी या पत्रकात नमूद केलेलं. मानवी जीवनाच्या विनाशाचं, विध्वंसाचं प्रतीक असणारं निर्घृण राजकारण आणि त्याच्या पूर्तीसाठी या कंपनीच्या या उपकरणाचा आणि कंपनीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आर्थिक वा नैतिक जो काही असेल पाठिंबा, समर्थन, सहभाग तो या पत्रकामध्ये नोंदवण्यात आलेला आहे. आणि JCB नावाचा साहित्य पुरस्कार देऊन त्याच उपकरणाच्या, ज्या नावे ते उपकरण ज्या कंपनीच्या प्रसिद्ध आहे, आपली प्रतिमा उजळ करण्याचा या कंपनीचा हा जो फसवा प्रयत्न आहे त्याबद्दल ह्या लेखक, संपादक, प्रकाशकांच्या मते तो निंदनीय असून त्याचा ते निषेध करतायत या पत्रकाद्वारे. लोकमत समाचारचे एक माजी संपादक वरिष्ठ आणि या देशामध्ये महत्त्वाचं नाव म्हणून असलेले प्रकाश चंद्रायन यांनी या संबंधात अधिक स्पष्ट करून सांगणारी वस्तुस्थिती एक लेख लिहिलेला आहे आणि तो आकार नावाच्या एका हिंदी नियतकालिकामध्ये प्रकाशित झालेला आहे, 67 क्रमांकाच्या अंकामध्ये. बुलडोझर और पुरस्कार असं त्याचं शीर्षकच आहे. या शीर्षकानं याच पार्श्वभूमीवरती त्यांनी लिहिलेला हा लेख आहे. प्रकाश चंद्रायन यांनी हे आपण त्यांचा लेख समजून घेतला की आपल्याला हे पत्रक या लेखकांनी का काढलेलं आहे आणि ते का निषेध करतायत, का त्याची निंदा करतायत, का टीका करतायत, या सगळ्या संबंधांच्या पार्श्वभूमीवर असलेल्या या साहित्य पुरस्काराच्या संबंधात त्याचं कारण अधिक स्पष्ट होतं. प्रकाश चंद्रायन यांनी त्यांच्या लेखाची सुरुवात जी केली आहे ती कमी वेतन आणि अधिक नफा कमावणारं असं जे भांडवली अर्थकारण आणि राजकारण भांडवलदारांचं, त्यांची जी सांस्कृतिक धोरणं असतात आणि नीती असते ती ते आखत असतात आणि हे पुरस्कार त्या त्यांच्या धोरणाचा भाग असतो. याचा उल्लेख करतच त्यांनी लेखाची सुरुवात केली. असे कोणतेही पुरस्कार देणाऱ्या वर्गाचे त्यामागे एक निश्चित सूत्र असतं, धोरण असतं. असेच दान म्हणून ते पुरस्कार दिले गेलेले नसतात. दृष्टी असते, नियोजनही असतं, त्यातून नेमकं काय घडावं, कारण हे सगळे व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, निश्चित उद्दिष्टांनी काम करणारे आहेत. या पुरस्कारासाठी खर्च होणारी रक्कमसुद्धा जी आहे ती त्यांच्या प्रतिमा निर्माण करण्याच्या अर्थकारणाचा, व्यवसायाचा भागच आहे.
इमेज मेकिंगचा भाग आहे. यात त्यांनी या लेखामध्ये JCB साहित्य पुरस्कार यातलाच कसा आहे ते समजावून सांगितलं आहे. मूळ लेखकाला 25 लाख आणि अनुवादकाला 10 लाख अशा जवळजवळ 35 लाख रुपये ही कंपनी देते, ती आपल्या कंपनीची प्रतिमा उजळ करण्यासाठी. ही जी विध्वंसक उपकरणाची प्रतिमा आहे, विध्वंसक राजकारणाला त्यामुळे मिळणारा जो पाठिंबा आहे, ती त्या कंपनीची प्रतिमा उजळ करण्यासाठी हा पुरस्कार यांनी सुरू केला, हे चंद्रायन सांगतायत. नोबेल पुरस्काराची सुद्धा कहाणी काही वेगळी नाही आहे. ज्या नोबेलच्या नावाने हा पुरस्कार आहे या JCB सारखाच, तो सुद्धा डायनामाइट उद्ध्वस्त करणारी सामुग्री निर्माण करणारी कंपनी आहे आणि ती उघड आहे, सगळ्या जगाला ठाऊक आहे, त्याच्यावर अनेकदा चर्चा होऊन गेली आहे. हाच नोबेल पुरस्कार देणाऱ्यांनी तो महात्मा गांधींना देण्याचं मात्र नाकारलं होतं, हेही प्रकाश चंद्रायन यांनी तो इतिहास आपल्या लक्षात आणून दिलेला आहे. जर इतका पवित्र आणि मंगल पुरस्कार आहे तर तो गांधींना का नाकारला गेला नोबेल? लोकांनी विचार केला पाहिजे. नोबेल या कंपनीचा जो संस्थापक अल्फ्रेड नोबेल, त्याचा पायाच डायनामाइट उद्योगाचा आहे. खाणी सुरुंग लावणे, उद्ध्वस्त करणे. डायनामाइट कुठे कुठे नाही कमी येत सगळ्या जगभर. हिंसेचंच प्रतीक आहे शेवटी, ते विध्वंसाचंच प्रतीक आहे. JCB हे नाव कुठून आलं? तर प्रकाश चंद्रायन यांनी त्यांच्या लेखामध्ये ते सांगितलं आहे समजावून की जोसेफ सायरिल बम्पोल्ड हे त्याचं नाव आहे मालकाचं, त्याची ही अद्याक्षर आहे JCB. वर्षाला 40,000 बुलडोझर यंत्र ही कंपनी निर्माण करते आणि 125 देशामध्ये निर्यात करते. म्हणजे जगामध्ये विध्वंसाच्या उपकरणाची जशी वार इंडस्ट्री आहे तशी ही सुद्धा पृथ्वीचं उत्खनन करणारी, हा ग्रहगोल नष्ट करणारा जो विकास आहे तो नष्ट करण्यासाठी जी उपकरणं लागतात ती ही कंपनी बनवते. 5 प्रकारचे बुलडोझर उत्पादित करते, 25 ते 36 लाख प्रत्येकी किमतीचे. एका JCB पुरस्काराचं जे मूल्य आहे ते या 36 लाखाच्या एका बुलडोझरची किंमत आहे. त्यामुळे या कंपनीला 36 लाख खर्च करणं काहीच अवघड नाही. एक बुलडोझर 36 लाखाचा आहे. प्रकाश चंद्रायन यांनी या लेखामध्ये ही कंपनी, विध्वंसाचं हे प्रतीक आणि हा पुरस्कार याचा जो अनुबंध आहे तो अतिशय उत्तमरित्या समजावून सांगितला आहे. या कंपनीनी एक अकादमीसुद्धा काढलेली आहे. हे जे कॉर्पोरेट राजकारण आहे सगळ्या जगातलं, त्याचा हा भाग आहे. प्रकाश चंद्रन यांच्या मते प्रत्येक तंत्रज्ञानाच्या दोन बाजू असतात, जशा बुलडोझरच्याही आहेत. एक आहे विकासाचं उपकरण म्हणून अत्यंत शांत व्यवस्थित वाटणारी, आणि दुसरी त्याद्वारे शक्य त्या विध्वंसासाठी, नको त्या पाडापाडीसाठी, अनाधिकृतरित्या त्याचा राजकीय वापर करण्यासाठी सुद्धा ते कामी येणं तंत्रज्ञान. आणि 2018पासून हा वापर भारतात त्याचा असा सुरू आहे. तो वापरच बुलडोझर न्याय नावाने प्रसिद्ध झाला. माध्यमांनी सर्व हे माध्यमांनी दिलेलं नाव आहे आणि माध्यमांनी या नावाने तो लोकप्रिय केला, शौर्याचं प्रतीक केला. सर्वोच्च न्यायालयाने त्याला चपराक लगावेपर्यंत त्याच्यामुळे तो थांबला. किती काळ थांबलेला राहील सांगता येत नाही. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नावाने तो सुरूच राहील, ही शक्यता नाकारता येत नसते. या बुलडोझर न्यायाला शौर्याचं प्रतीक केलं गेलं आणि माध्यमांनीच ते केलं. सर्वाधिक प्रचार माध्यमांनीच केला या राजकारणाचा, आणि ते किती त्यांनी गौरव केला त्याचा, जे चाललेलं आहे त्याचा. बुलडोझर बाबा म्हणून गौरवलं त्याचा वापर करणाऱ्यांना, त्या राजकारणाच्या प्रमुखाला. त्याचा सरळ संबंध निवडणुकांचं राजकारण, बहुसंख्याकांना प्रभावित करून त्या जिंकून दाखवण्याचं शौर्य, याच्यासाठी हा सगळा अनुबंध कसा आहे हे प्रकाश चंद्रायन त्यांच्या लेखात सांगतात. हा जो बुलडोझर वाद आहे, हा बुलडोझर वादाचा या पत्रकामध्ये या 122 लेखकांनी, संपादक प्रकाशकांनी जगभरातल्या निषेध नोंदवलेला आहे. चुकीचा की बरोबर हे आपण आपल्या विवेकाने ठरवायचं. अनेकांना तो समर्थनीय वाटेल बुलडोझर वाद, बुलडोझर न्याय वाटतोच आहे. जग हिंसेकडे ढकलणाऱ्या विध्वंसक कृतींचं समर्थन लोकांनी केलंच आहे ना वेळोवेळी. त्या दहशतवादाविरुद्ध म्हणजे पेरुमल मुरुगन हा लेखक आपल्याला ठाऊक झाला होता, तो त्यांनी या देशातल्या भय, दहशत, लेखकांच्या तोंडून ब्र न निघण्याचं जे वातावरण निर्माण झालं होतं त्या पार्श्वभूमीवरती स्वतःचा जो मृत्यू घोषित केला होता, त्याच्यावर आपण कविता लिहिले, लेख लिहिले, प्रचंड गौरव केला पेरुमलचा, पुस्तकं लिहिली लोकांनी त्याच्यावर, त्याच्यामुळे तो गाजलेला लेखक. प्रकाश चंद्रन यांनी हे लक्षात आणून दिलं आहे की त्या पेरुमल मुरुगन यांनाही हा JCB साहित्य पुरस्कार देऊन जे उपकृत केल्या गेलं आणि त्यांनी तो स्वीकारला, अद्याप तो नाकारलेला नाही. प्रकाश चंद्रन यांनी हे लक्षात आणून दिला आहे मुद्दा. सार्त्रला नोबेल पुरस्कार 1964 साली साहित्याचा जो मिळाला होता तो अशाच कारणांसाठी सार्त्रने नाकारलेला होता.
मात्र अजून पेरुमल मुरुगन यांनी ते धैर्य दाखवलेलं नाही आहे. हा प्रकाश चंद्रायन यांचा त्या लेखामध्ये त्यांच्यावरती आरोपही आहे. पुरस्कारांचं आपलं एक स्वतःचं राजकारण असतंच हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. ते अगदी नोबेलच्या शांती पुरस्कारापासून तर भारतातल्या गांधी शांती पुरस्कारापासून तर फाळके पुरस्कारापासून तर पद्म पुरस्कारांपर्यंत आणि अगदी छोट्या छोट्या साध्या साध्या पुरस्कारांपर्यंतसुद्धा हे राजकारण किती खोल रुजलेलं आहे, तो कोण कोणाला कशाकरता देतं, निवड कशी होते, हे या सगळ्यांवर खूप लिहून झालं आहे, खूप बोलून झालं आहे, जे जवळजवळ उघड सत्य झालेलं आहे सगळं. आता त्याच्यामध्ये भर जी आहे ती या JCB साहित्य पुरस्काराची पडलेली आहे, जो या देशातला सर्वोच्च रकमेचा सर्वोच्च पुरस्कार होऊ पाहतो आहे. ज्ञानपीठ आणि सरस्वती पुरस्कारासारख्यांची प्रतिष्ठेच्या पलीकडे जाऊ पाहतो आहे. कितीतरी महत्त्वाचे जगभरातले पुरस्कार होते. सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार होता, श्रीकांत वर्मा पुरस्कार होता या देशात, अनेक महत्त्व त्या सगळे पुरस्कार आता विस्मृतीत चाललेले आहेत. आणि हे सर्वाधिक रकमेचे जे पुरस्कार आता कॉर्पोरेट कंपन्या निर्माण करतील आपल्या प्रतिमेसाठी, आपल्या राजकारणाची, अर्थकारणाची, आपण कोणाला पाठिंबा देतो आहे, त्यातून निर्माण होणारी जी अनिष्ट प्रतिमा आहे तिला इष्ट करण्यासाठी, त्या पार्श्वभूमीवर आता या नवीन कंपन्यांचे हे नवीन पुरस्कार हे साहित्य क्षेत्राचा ताबा घेत आहेत. विचारवंतांचा, बुद्धिवंतांचा, लेखकांचा, त्यांना आपलंसं करू पाहत आहेत. जसं पेरुमल मुरुगनचं नाव प्रकाश चंद्रांनी सांगितलं या लेखामध्ये. ह्या लेखकांनी, जगभरातल्या या 122 लेखकांनी या सगळ्या गोष्टींचा हा जो निषेध केलेला आहे, या वृत्तीचा, या राजकारणाचा, या अनुबंधाचा, या प्रकाराचा आणि त्यातून वाढणाऱ्या हिंसक प्रतिमांचा, प्रतिकांचा, राजकारणाचा, विध्वंसाचा, पाडापाडीचा, बहुसंख्याकवादानी बाकी सगळं गिळंकृत करण्याचा, त्या पार्श्वभूमीवरती हे पत्रक आहे. त्याचा हा सगळा निषेध आहे आणि म्हणून सध्या हा पुरस्कार चर्चेत आहे. आता या लेखकांचं चुकीचं आहे, बरोबर आहे, हा विचार ज्याचा त्यांनी करायचा आहे. प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य आहे. हिंसेचंही समर्थन करण्याचं घटनात्मक स्वातंत्र्य आहे. अहिंसेचं तर आहेच आहे, नव्हे अहिंसाचं करणं आहे तर कर्तव्यच आहे. परंतु कोणी कशाचं समर्थन करायचं याच्यासाठी माणसाला विवेकबुद्धी दिलेली आहे. या विवेकबुद्धीच्या आधारावरती जर विचार केला, जो सर्वोच्च न्यायालयाने केला आणि त्यामुळे हा निर्णय दिला की तुम्हाला उठून कोणाच्याही घरावर बुलडोजर घालता येणार नाही असा, ते अन्यायी आहे. त्यामुळे आपण न्यायाच्या बाजूने उभे आहोत की अन्यायाच्या बाजूने उभे आहोत, विवेकाच्या बाजूने उभे आहोत की अविवेकाच्या बाजूने आहोत, हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. धन्यवाद.